हा.
आपलं वृक्ष संवर्धन संस्थेमधनं बोलताय का?
हो हो सर, हो सर.
अच्छा, आपण कुठं बार्शीचे आहेत का तुम्ही?
हो, बार्शी, सोलापूर जिल्हा.
काय नाव आपलं?
उमेश काळे.
उमेश काळे. मी महाराजा सयाजीराव गायकवाड बडोदा संस्थानांचा पंतू बोलतोय.
बर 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 बर, बोला की सर.
महाराजा सयाजीराव आपण नाव ऐकलं असेल, गायकवाड सरकार.
हो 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 हो, ऐकलंय की सर, बरोबर.
येस येस, बस फार मला तुमच्या प्रवृत्त्या फार आवडल्या.
हा हा.
मी तुमची प्रोफाईल पण आता शेअर केली, कारण का मी स्वतः रॉयल हेरिटेज ग्रीन मिशन चालवतो.
धन्यवाद सर. बर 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 बर.
आणि बडोदा राज्य जेव्हा होतं, म्हणजे गायकवाड सरकारने 350 वर्ष गुजरातवरती जे राज्य केलं, त्याच्यामध्ये आमचं फॉरेस्ट कव्हर आम्ही 62% वरती नेलं होतं.
हा हा. बर बर बर. अरे वा.
माझे वडील फार मोठे बॉटनिस्ट होऊन गेले.
होय.
ते प्रतापसिंग महाराजांचे बंधू होते आणि 20 वर्षापूर्वी ते गेले.
हा हा.
तर त्यांच्या 21 संकल्पापैकी बरंच काही ग्रीडिफिकेशनचे संकल्प मी स्वतः करतो.
अरे वा.
मी पण आता खूप वयस्कर सिनियर सिटीजन आहे.
बर बर.
पण हे तुमची प्रवृत्ती आवडून मला तुमच्या सगळ्या मित्रमंडळींना सांगा की बडोदा स्टेट मधनं महाराजांचा फोन होता.
हो हो, धन्यवाद सर. फार मोठे आमची अचिव्हमेंट आहे तुमचा मग फोन आम्हाला येणं.
आणि येस येस येस, नाही फार चांगलं, तुम्ही फार प्रेमाने ते स्मशानभूमीमध्ये तुम्ही जे पाणी छाटताय ना, तो व्हिडिओ फार, ते स्वतः आहे का तुम्ही ते?
<laughs> हो हो. हो, आम्ही म्हणजे आमची टीम आहे सर अशी.
नाही, ते पाईप धरली ते कोण आहे? पप्पा स्मशानभूमीमध्ये पाणी पाजून राहिलाय तुम्ही.
ती मुलगी का? माझी मुलगी आहे सर ती.
नाही नाही नाही, व्यक्ती आहे कोणीतरी, पुरुष आहे.
हा, मग त्यात आमच्या आता कसं रोज एक व्हिडिओ असतो सर. आता नेमकं त्यात कसं कोण आहे, आमचे 100 लोक.
हा हा. आणि ती गाडी म्हणजे तुमची ती गाडी म्हणजे टँकर आहे का पाण्याचं?
हो, 2 टँकर आहेत सर आमचे.
असं म्हणजे ते स्वतःच बनवले तुम्ही?
म्हणजे हा, विकत घेऊन त्याला थोडं बनवलंय सर, जरा डिझाईन केलं त्याला.
अच्छा, म्हणजे ट्रॅक्टरचं टँकर आहे का ते व्हॅन वरती म्हणजे?
नाही नाही, एक हे आहे सर, पिकअप एक आहे आणि छोटा हत्ती एक आहे.
हा, असं छोटा हाती आहे का? किती लिटर राहतं पाणी साधारण?
हा हा. एकामध्ये 3000 बसतं, एकात 1000 बसतं, असं 4000 एका टायमाला होतं.
अच्छा, अरे बापरे.
हा. आणि आणि रोज
आणि त्याचा जेट पंप लावलाय वाटतं, पाण्याला फोर्स खूप आहे.
नाही नाही, तर ते प्रेशरने होत आहे सर.
नाही, प्रेशर म्हणजे प्रेशर पंप लावलाय वाटतं.
नाही नाही नाही, असंच येत आहे सर.
पण असं एवढं जोरात येत नाही आमच्याकडं.
नाही, ते पाईप जो आहे ना, पाईप प्लास्टिक.
हा, तो फार मोठा आहे तुमचा, मला वाटतं 2-2.5 इंचाचा पाईप होतो एकेकाळी, बरोबर की नाही?
हा. हो ना, हो ना.
आणि तुम्ही फेसबुकमध्ये माझ्याशी कनेक्टेड होऊन जा, मी ते हे पाठवून देईन.
हो सर, नक्की नक्की.
आणि तुमच्या सगळ्या जो तुमची संस्थेमध्ये जेवढे लोक व्हॉलंटिअर म्हणा का जे पदाधिकारी आहेत का जे काही आहे, त्यांना सगळ्यांना सांगा जय सयाजी म्हणून बडोद्यावरतून आशीर्वाद आलेले आहेत.
हो. होय. हो, नक्की नक्की सर, फार मोठे आमच्यासाठी गोष्ट आहे सर.
या या, हे मला फार म्हणजे तुमचं काम आवडलं.
आता आता आम्ही पण आता सर सांगलीला आलोय.
अरे वा
आमच्या कामाबद्दलच इथे एक आम्हाला पुरस्कार जाहीर झालेला आहे एका कंपनीकडून.
वा वा वा, व्हेरी गुड.
51,000 अमाऊंट आहे सर आणि एक सन्मान.
अरे वा वा वा, नाही नाही, I wish you all the best.
हा हा.
का सांगितलं?
हॅलो.
हॅलो,
हा.